जगन्नाथ गोविंद हनुमाने, लांबोटी राहणार.
बरं, सध्या या मतदारसंघामध्ये इलेक्शन लागले.
आहे.
ही कोणाची हवा आहे मतदारसंघात?
हवा त्या ह्याची, आता काय नाव आहे? तुतारी, तुतारी, शरद पवार.
बर, तुतारी का निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
हा. हे आम्हाला बदल करायचा, पहिला आमदार नको आहे म्हणून बदल करायचा.
तुतारी का? पण पहिल्या आमदारनं पण भरपूर कामं केली असं.
केली असली तर ते राजन पाटलाचं सांगण्यावरून केली, ते आता नाही ते केली.
पण तुमच्या भागात काय विकास झाला का नाही?
काय आम्हाला तर काय माहीत नाही विकास केला का नाही.
हा, तुमचं नाव काय?
बालाजी भोजन मोरे.
बरं. आता या मतदारसंघामध्ये इलेक्शन लागलेलं आहे विधानसभेचं, महायुतीविरुद्ध महाआघाडी असा सामना सुरू आहे. मग तुम्हाला काय वाटतंय बाबा, कोण निवडून येईल?
संजयना क्षीरसागरचं पारडं भरपूर एकदम चांगलं होतं.
राजन पाटलाला फोन.
थोडं राजकारणात वैयक्तिक काय हे झाल्यामुळं थोडं हे झालं, पण सध्या कॅटलिशन आहे संजयना.
हॅलो. काय नाही, ते मुलाखत घ्यायची आमची.
वातावरण चांगलं आहे.
हां, सांगितलं.